हा काय करायला ग?
मी ही आपला शेणखत आहे, म्हणजे शेण पडलं होतं इथनं गाई म्हशी जातात ना आपल्या दारातनं, तर मग थोडं थोडं करून एक पाटीभर शेण साठवलं आणि ही आपली राख लाकडाची, तर ही दोन्ही मिक्स करून असं असं मिक्स करायचं आणि त्याची छोटी छोटी शेणकुटासारखे थोडं थोडं करून ठेवायचं, छोटं छोटं.
हा हा वपलं
म्हणजे आपल्याला आता शेण असं ठेवलं तर किडं पडतात ना काय, म्हणून त्याला असं वाळवायला ठेवायचं.
कशासाठी? हा
आपण जळण कसं चुलीत जाळायला शेणकुटं करतो ना तसं करून ठेवणार थोडं थोडं.
तस
मग कधी ज्या दिवशी आपल्याला शेणखत पाहिजे असेल इथं त्यावेळेला ही असली दोन अशी अशी बनवलेली ना, हे बघा अशी त्याची बनवलेली वाळलेली ठेवून आपण पोत्यात भरून तर किडं बी पडत नाही. आणि असे वाळवून ठेवायचं आणि मग ही असली दोन असे बा बालटीत भिजवायचं. असं हे असं बालटीत भिजवलं की पाणी होतंय, ही झाडात टाकायचं शेणाचं, शेणाचं राख
नाही हायच टाकलं तरी चालतंय तुकडून, ते का पाणी नाही केलं चालतंय.
नाही ते कडक राहते रे, कडक राहते ना, मातीत मिसळायसारखं पाहिजे. मग असं करून ठेवणार आहे. त्यासाठी शेण साठवलं दोन तीन दिवस.
ती किड आली बा काय त्यात ना,
हा शेणात नसतात तर मग पावसाळ्यात काय होतंय, आळ्या होत्या त्या शेणात, आणि उन्हाळ्यात कसं होतंय लवकर वाळतंय.
सगळंच टाक टाक.
टाकणार आहे अजून मिक्स करून. तर ही लाकडाची राख आहे आणि शेण, तर हे जर ही खत चांगला असते. मला विचारतात सारखं की काकू काय खत लावताय, म्हणजे टाकताय झाडात, काय खत टाकताय, तर मी काय टाकत नाही. तुम्हाला माहितच आहे, किचन वेस्ट, शेणखत, माती आणि आपलं हे कोकोपीट आणि ही चुलीतली राख. तर आता ही सगळी राख टाकणार, अशी मिक्स करायची आणि मग असं करून ठेवायचं छोटे छोटे.
आणि हे हे किती वर्षाचं आहे सांग जरा बघूला.
काय हे हे माझ्या लग्नातलं आहे, हे छत्तीस रुपयाचं घेतलं होतं.
हा हा हे लग्नातलं मम्मीच्या बघा,
हा छत्तीस रुपयाचं आणलं होतं, एक छत्तीसचं आणि एक प पंचवीसचं का काय आणलं होतं. तर हे हे तू खराब झालं.
हे बघा किती वर्ष झाले याला.
हा वीस वर्ष तर झालं असं.
चुलीवशी ठेवलं त्यामुळे खराब झालं आपण चुलीसाठी.
हा नाही होल पडलं रे वापरू वापरून, होल पडलं, हे राख काढायलाच ठेवलं मी.
हा पण तरी बघा अजून आहे ती साथ देते.
हा मग आता ह्याला हे असं दिलं आपण भंगारला, त्याचं चारने पण येणार नाही. तर मला राख आणायला वर कामाला येते. आणि प्लास्टिकचं काय होतंय, राख आणता येत नाही प्लास्टिकच्या भांड्यात. अल्युमिनियमचं आहे तर त्याचा उपयोग करायचा. मग राख गरम असते ना, मग राख तशी आणताच येत नाही प्लास्टिकच्या पाटी या प्लास्टिकचा टप असला तर. म्हणून मग काय करते मी, प्लास्टिकचं जास्त वापरतच नाही भांडी. जेवढं होईल तेवढं माझ्या जुनी घरातली भांडी जी चेपलेली असतात ना त्याचाच वापर करते. अजून आपल्याला माझ्याला
म्हणजे शहरात राहून गावाचा फील येते की. हा शहरात राहून गावाचा फील.
<laughs> गावाचा फील आणत राहील.
तसं तर आपल्याला गावाकडे राहायला आवडते, पण शहरात राहते तर शहरात राहून गावाकडचा फील.
हा हा शहरात राहून मला सर्दी झाल्यामुळे असं सारखं करायला लागायला लागले, नाक दुखायला लागले आणि डोकं लय दुखायला लागले मेन म्हणजे.
संध्याकाळच्या टायमाला काम करायला भारी वाटतंय.
भारी वाटतंय. आता विहान आला तर मग मागं लागते बघ, मला काय घेऊन गेलाय, मला काय घेऊन गेलाय, रडायला लागतंय. आज उशीरनं झोपल्यामुळे
सिया मूल उठले का बघून ये जा. मग रडे रडेल का?
बघून जाऊ दे. नाही आहे का ते?
बोल.
तर गाईस तुम्हाला सांगते मी, माझं लग्न झालं होतं आणि त्यानंतर एक दोन तीन चार वर्षानं नाही अतुला जे लहानच होती त्यावेळी काय व्हायचं, काकाचा पगार लई थोडा होता, सातशे पाचशे असा पगार यायचा महिन्याचा. मग मी काय करायचे, मोकळ्या वेळेत ना मैदान होतं घराच्या भोवतानी, तर तिथं म्हशी शेळ्या गाय अशी हिंडायला यायची ना. तर अशा पाट्या का नाही दिवसातनं दोन तीन पाट्या शेण हुडकून आणायचं आणि शेण हुडकून आणून शेणकुटं लावायची आणि वर्षाची एक पाच सहा पोती साठवून ठेवायचं. ते पण कशासाठी, पावसाळ्यात आपल्याला चूल पेटवायला कामाला येते. आणि चुलीवरच मी पहिल्यापासूनच चुलीवरच पाणी तापवत आल्या. गॅसचा वापर कमी व्हावा म्हणून गॅस फक्त आपल्याला स्वयंपाकाला कामाला यावं आणि चुलीचं पाणी तापवायला. तर त्यासाठी मी असा आयडिया करायची आणि तीन पाट्या दिवसाच्या गोळा करायचं, वाळवायचं आणि पोती भरून साठवून ठेवायचं पावसाळ्यासाठी. तर असं माझं पहिल्यापासूनच काय ना काय चालू असते आयडिया करायचा आणि करत राहायचं. आणि आता ही शे ही आपल्या टेरेस गार्डनसाठी खास करू राहिल्या, खतासाठी. पण तुमच्याजवळ पण काय आयडिया असला तर मला सांगत जावा आणि मला वेळ मिळेल तसं मी तुम्हाला रिप्लाय द्यायचा प्रयत्न करीन. आणि माझ्या पण काय काय म्हणजे अडचणींना मी काय काय शिकल्या ते पण तुम्हाला सांगत जाईल. तर शेणकुटाचं तुम्ही आता ऐकलंच की शेणकूट मी कशी गोळा करून ठेवायची. तर चला आता रोज एक एक आयडिया सांगणार तुम्हाला. मॅडम झोपल्या, आराम चाललाय मॅडमचा. तुम्हाला जर काय वाटलं ना तर मला कमेंटमध्ये सांगत जावा. मी माझ्यापासून जर प्रयत्न करील, जेवढा लवकरात लवकर तुम्हाला रिप्लाय द्यायचा प्रयत्न नक्की करील, कमेंटचा रिप्लाय द्यायचा. पण काय विचारायचं असलं तर लवकर कमेंट करा. काय पण असू द्या, लहान मुलं असू द्या, मुले असू द्या, मोठी माणसं असू द्या, घरातले सगळ्या सदस्यांना मी सांगते, जर तुम्हाला काय वाटलं ना तर मी कशी मला मनात शंका आली तर मी तुम्हाला विचारत असते, सांगत असते की असं असं आहे का, तुम्ही सांगा. तसं तुम्ही पण मला कमेंटद्वारे विचारत जावा की काकू कसं, ही कसं, ती कसं. फक्त माझ्या अडचणीत मी काय शिकली ती अनुभव सांगणारच तुम्हाला. आणि जे काय तुम्ही विचारताय ना ते पण त्याला जरा वेळ यायचा आहे, वेळ आल्यानंतर नक्की सांगणार आहे. तर तुम्ही समजून गेला असताला. चला काय बरं बघ बरं.
गावची शेण.
हम्म, काऊचं शेण आहे.
ई, चांगलं आहे.
ए रिया नसतंय आपलं पूजेला आपण दारातलं अंगण सारवतो, चुलीला सारवतो चांगलं छान, मग चुलीची पूजा करतो.
फिफ्टी सिक्स्टी झाली.
ते नाही ते नाही लक्ष्मी आहे.